नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतोय. आपणासाठी एका बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, शिक्षण विभागाचे डोळे उघडले, घेतला मोठा निर्णय, अचानक शाळा तपासणी. या संदर्भामध्ये बातमी असून बातमीचे टायटल आहे पर्यवेक्षणीय यंत्रणा मजबूत करण्याचे आदेश. पुणे येथून ही बातमी नुकतीच जाहीर झाली असून नुकत्याच जाहीर झालेल्या असर या सर्वेक्षणाची राज्याची कामगिरी खालावल्याचे समोर आल्याचे असर शिक्षण विभागावर झाला आहे. या अहवालामुळे खडबडून शासन जागी झाले असून शिक्षण विभागाने राज्यातील शाळेची पर्यवेक्षणीय यंत्रणा मजबूत करण्याचे आदेश दिले असून केंद्र प्रमुखांना त्यांच्या विभागातील शाळांना अचानक भेटी देऊन विद्यार्थ्यांच्या चाचणी घेऊन विद्यार्थ्यांचे आकलन करणे, शिक्षकांना अधिक प्रशिक्षणाची आवश्यकता असल्यास त्याची शिफारस शिक्षण अधिकाऱ्यांना करणे याशाही उपाययोजना करण्यात आल्या आहेत. आणि त्या संदर्भाने शिक्षण विभागाने प्रायोगिक तत्वावर ही योजना प्रथम राबवली आहे. या योजनेच्या संदर्भात परिपत्रकही प्रसिद्ध झाले आहे. राष्ट्रीय पातळीवरील असर सर्वेक्षणात राज्यातील नांदेड जिल्ह्याचा समावेश होता. त्यात कृती कौशल्य वगळता मूलभूत क्षमता, डिजिटल साक्षरता आणि कौशल्य या निकषाच्या आधारावर नांदेड जिल्ह्याची आणि पर्यायाने राज्याची कामगिरी निराशाजनक झाली आहे. हे सर्वेक्षण एका जिल्ह्यापुरते मोजक्या निकषाच्या आधारावर घेण्यात आले होते किंवा करण्यात आले होते, तरी त्यातून राज्याच्या ग्रामीण भागातील स्थितीचे आकलन होऊ शकते. शासन आधी त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या संस्था शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी पुरेपूर प्रयत्न करीत असतानाही असे परिणाम समोर येणे चिंताजनक असल्याचे परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. यानुसार या अहवालाच्या पार्श्वभूमीवर पर्यवेक्षणीय यंत्रणा मजबूत करण्याचे आदेश देण्यात आले असून केंद्र प्रमुखाने त्यांच्या विभागातील शाळांना अचानक भेटी देणे, विद्यार्थ्यांच्या चाचण्या घेऊन त्यांचे आकलन करणे, शिक्षकांना अधिक प्रशिक्षणाची आवश्यकता असल्यास त्याबाबतची शिफारस शिक्षण अधिकारी यांच्याकडे करणे, प्रशिक्षणाबाबत शिफारस आल्यास त्वरित शिक्षण अधिकाऱ्याने संबंधित शिक्षकाला नजीकच्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेत प्रशिक्षणासाठी पाठवणे व शिक्षकाच्या प्रशिक्षणानंतर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक गुणवत्तेत फारशी वाढ झाली नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याबाबत अहवाल शिक्षण अधिकाऱ्याने प्राथमिक माध्यमिक शिक्षण संचालकाला पाठवणे, म्हणजे डेप्युटी डायरेक्टर, डायरेक्टर यांना पाठवणे आणि शिक्षण विभागाचे केंद्र प्रमुखाच्या पर्यवेक्षीय कामकाजावर देखरेख आणि नियंत्रण ठेवून दर महिन्याला अहवाल घेणे आवश्यक आहे. यासाठी आदेशाचे तत्काळ अंमलबजावणी करण्याची जबाबदारी शिक्षण अधिकारी यांना असेल असेही स्पष्ट करण्यात आले आहे. या संदर्भामध्ये या बातमीचे स्पष्टीकरण केले असून मित्रांनो, आपणास बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.